खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि शरदचंद्र पवार प्रशालेमध्ये रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून शरद सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आणि शरदचंद्र पवार प्रशालेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शरद सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे, अशी माहिती माजी महापौर MANOHAR SAPATE यांनी पत्रकार परिषदेत दिली. शुक्रवारी बारा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता शरद बँक, लकी चौक, सोलापूर इथं रक्तदान शिबिर होणार आहे. शनिवारी तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता शरदचंद्र पवार प्रशालेत होम मिनिस्टर स्पर्धा होणार आहे. रविवारी चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता बचुटे महाराज उद्यान, दमाणी नगर, सोलापूर इथं होम मिनिस्टर स्पर्धा होणार आहे. सोमवारी पंधरा डिसेंबर रोजी शरदचंद्र पवार प्रशालेत दुपारी तीन वाजता क्रीडा सप्ताहाला सुरुवात होणार आहे. याशिवाय वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आदी कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचंही माजी महापौर MANOHAR SAPATE यांनी सांगितलं.
शुक्रवार बारा बारा डिसेंबरला रोजी सकाळी शरद बँकेमध्ये रक्तदान शिबिर आहे. शनिवार दिनांक तेरा बारा रोजी होम मिनिस्टर स्पर्धा शरदचंद्रजी पवार प्रशाला उमानगरी येथे प्रभाग क्रमांक सात मधील महिलांच्यासाठी विशेषतः प्राधान्य दिलं जाईल. बाकीचं भाग घेऊ शकतील, इतर महिला भाग घेणार नाहीत असं काही नाही, भाग कुणालाही घेता येईल, परंतु विशेष आमचे स-, आम्ही तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. दोन चौदा बारा रोजी होम मिनिस्टर स्पर्धा प्रभाग क्रमांक सहा मध्ये, नवीन प्रभाग क्रमांक सहा मध्ये दमानगरच्या अंपा बचोटे यांच्या, अ, गार्डनमध्ये त्या ठिकाणी आम्ही, अ, होम मिनिस्टर स्पर्धा घेतोय. त्या प्रभाग विशेषतः प्रभाग सहा अधिक बाहेरचा महिलांना भाग घेता येईल, त्याच्यात सुद्धा काही अडचण नाही. आणि नंतर सोमवार दिनांक पंधरा बारा रोजी क्रीडा सप्ताह, शाळे शालेय मुलांचा क्रीडा सप्ताह आम्ही सुरू करतोय विविध, विविध खेळाच्या दृष्टीनं. अशा पद्धतीनं पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचं काम मराठा समाज सेवा मंडळाचे सर्व संचालक, शरदचंद्रजी पवार शिक्षण संकुलाचे सर्व संचालक आणि सर्व कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सगळ्यांच्या समवेत हा वाढदिवस साजरा करतो आहोत.
या पत्रकार परिषदेला ज्ञानेश्वर सपाटे, प्राध्यापक महेश माने, राजेंद्र शिंदे आदी उपस्थित होते.